नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. कर्ण 23. राजवाड्यावर येताच युद्धशाळेत घालण्याची वस्त्र अंगावर चढवून मी शोणाला घेऊन युद्धशालेकडे जाई. तिथं आमचा सगळा दिवस निरनिराळी शस्त्र हाताळण्यात जाई. कधी मंडला घेत गदा फिरवावी, कधी खडगांचे हात करावे, कधी शूल फेकावं. जे जे शस्त्र हाताला लागेल ते ते सफाईदारपणे चालवल्याशिवाय माझं कधीच समाधान होत नसे. विशेषतः धनुष्याच्या सरावासाठी तर मी घटकान घटका घालविल्या होत्या. कारण कोणतीही विद्या ही एखाद्या रोपासारखी असते. तिला निष्ठेचं खत नि मनाच्या एकाग्रतेचं पाणी मिळालं तरच ती वाढते. या अभावी उलट ती मरण्याची शक्यता असते. दिवसभर मी या निष्ठेची आणि मनाच्या एकाग्रतेची पराकाष्ठा करी. जे जे अवघड असे ते ते प्रथम शिकावं असं मला वाटे. ते ते मी शिकून घेई. संध्याकाळी सगळेजण गुरुवर्य द्रोणांची आज्ञा होताच हातातील शस्त्र खाली ठेवून आपापल्या निवासस्थानाकडे निघून जात. मी शोणाला तिथंच थांबायला सांगून लगबगीनं गंगेच्या किनाऱ्यावर येई. युद्धशाळेच्या मागूनच ती वाहत पुढं नगरात गेली होती. त्या ठिकाणी उभा राहून मी पश्चिमेकडं पाहे. हस्तिनापूरचा निरोप घेणाऱ्या सूर्यदेवांना मी वंदन करी. माझ्या अंगावरून आपली सोनेरी बोटं फिरवीत ते जणू म्हणत, आता आपली भेट उद्या. दिवसभर निरनिराळी शस्त्र फिरवून आलेला शीण क्षणातच निघून जाई. रात्री अंथरुणाला पाठ लागताच दिवसभराच्या कष्टामुळं मला ताबडतोब झोप येई. पण कधी कधी ती रुसलेल्या मुलासारखी रुष्ट होई. गुरुवर्य द्रोणांचे ते शब्द आठवत, राजकुमारांबरोबर कसं शिकता येईल त्याला? मी माझ्या मनाची समजूत घालण्याचा प्रयत्न करी. ते म्हणाले, त्यात काहीच चूक नाही. आपण राजकुमार नाही, आपणाला त्यांच्याबरोबर शिकता येणार नाही. पण मन ते मानायला तयार होत नसे. या कुशीवरून त्या कुशीवर मी एकसारखा तळमळत राहे. या माझ्या तळमळीचं माझं मलाच आश्चर्य वाटे. राजपुत्रांबरोबर शिकायला न मिळणारे असंख्य युवक नगरात होते. ते सगळे युद्धशाळेत येत होते. ते काय असेच विचार करत असतील? मग आपणालाच तेवढं हे असं का वाटावं? मी कंटाळून बाहेर येई. राजवाड्यासमोरच्या तलावाच्या कठड्यावर येऊन बसे. त्या नितळ पाण्यात वरच्या आकाशाचं प्रतिबिंब पडलेलं असे. चंद्राची कोर तर आकाशातल्या निर्जीव चांदण्यांशी खेळायचं सोडून त्या तलावातील चपळ माशांशी खेळण्यासाठी आकाशाचा एवढा उंच सोपान हळूच उतरून बसलेली असे. तलावातील निर्भीड मासे त्या कोरीशी एकसारखा पाठशिवणीचा मजेदार खेळ खेळत. बराच वेळ मी ती माशांशी लाडीक नि चपळ धावपळ पाहत राहे. सभोवतालच्या तटबंदीत कुठंतरी घर करून राहिलेल्या कपोतांपैकी एखादा चुकून क्षणभर घुमून शांत होई. चंद्रकोरीकडं पाहत पाहत सोपान चढून मी परत दालनात येई आणि शांत मनानं झोपी जाई. धन्यवाद.